नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, अठराशे सत्तावन्नचा राष्ट्रीय उठाव याचा जेव्हा उल्लेख होतो तेव्हा त्यातले आपण एक तर सैनिकांचं बंड, सैनिकांवर झालेले अन्याय, भारतीय सैनिकांवर, त्यांचा काडतुसाचा विषय, गा गाईचं जे हे होतं कातडं ते त्या ह्याला जा लावत होते, पिस्तुलाला, बंदुकाला, काडतुसांना म्हणजे, आणि तो डुक्कर ह्याचा एक विषय येतो. तेव्हा ते विषय एक आहे. त्यानंतर मंगल पांडेंचं बलिदान हा एक वेगळा विषय आहे. पण मुख्य विषय दुसरा पुढचा एक येतो की अठराशे सत्तावन्नचा उठाव हा तरीही अपयशी का झाला, त्यांनी राष्ट्रीय उठाव जो का होऊ शकला नाही आणि त्याच्यानंतर मोठी जी क्रांती व्हायला पाहिजे होती का क्रांती झाली नाही. सामान्य माणूस पण त्या सगळ्या लढ्यांनी भाळून जायला पाहिजे होता आणि उठाव व्हायला पाहिजे होता. आणि जर उठाव झाला असता सामान्य माणसाचा, देशभर देशभर जागृती झाली असती तर तेव्हाच इंग्रज निघून गेले असते. उलट त्यानंतर इंग्रज ह्या देशात पक्की त्यांनी आपली स्वतःची ही केली, म्हणजे स्थैर्य प्राप्त त्यांना झालं इंग्रजांना. त्यामुळे त्यांनी राज्य उलटं आपलं अधिक स्थिर केलं असं आपल्याला दिसून येतं एकदम त्या त्यानंतरच्या भागा काळात. तर काय नेमकं कारणं आहेत, काय कारणं असू शकतात? तर मुळामध्ये एक राष्ट्रीय भावनेचा, भारतीयत्वाचा अभाव, राष्ट्रीय भावनेचा अभाव की उदाहरणार्थ <clears throat> Bahadur Shah Zafar कशासाठी लढत होता? दिल्लीसाठी. मेरी दिल्ली नहीं दूंगा, मेरा ग्वाल्हेर नहीं दूंगा, किंवा मेरी झाशी नहीं दूंगी, मेरा हैदराबाद नहीं दूंगा, असे सगळे ते म्हणत होते. म्हणजे ते भारत कुठं होता ह्यातलं कुणी असं म्हटलं नाही की मेरा भारत नहीं दूंगा. का झाशी भारतामध्ये नव्हती का? ग्वाल्हेर भारतामध्ये नव्हता का तेव्हा? दिल्ली भारतामध्ये नव्हता का? नव्हती का? किंवा हैदराबाद आहे ते भारताचा भाग नव्हता का? हे सगळं भारताचाच भाग होता ना. हजारो वर्ष हा सगळा भारताचाच अविभाज्य भाग आहे आणि ह्या सगळ्यालाच आपण भारत म्हणतो. काश्मीरपासून कन्याकुमारी पसरलेला आहे. आता तर काश्मीर नव्हे, तेव्हा तर तेव्हा तर पाकिस्तान पण आपल्यातच होतं, म्हणजे अफगाणिस्तानपासूनच पसरलेला मोठा भारत काबूलपासून, असंच आपली खरं व्याख्या आहे. म्हणजे हा सगळा आपल्या जवळचा भाग आहे, हा सगळा भारतच होता. मग कुणी असं का नाही म्हटलं की यांना असं का म्हणावं असं वाटलं नाही की मेरा भारत नहीं दूंगी, मेरा भारत नहीं दूंगा, त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं. तर आपोआप कन्याकुमारीच्या माणसाला, काश्मीरमधल्या माणसाला, पंजाबमधल्या माणसाला, महाराष्ट्रातल्या माणसाला आपलं वाटलं असता लढा आपल्यासाठी लढला लढला जातोय, आपल्या देशासाठी, आपल्या मातृभूमीसाठी, आपल्या देशासाठी हा लढा लढला जातोय, आपण पण यात सहभाग घेतला पाहिजे. मग भारत कुठे होता की तुम्ही तुमची फक्त संस्थानं तुमची वाचत होतात, संस्थांचे तनखे बंद केले, संस्था संस्थानिकांचे अधिकार काढून घेतले, त्यासाठी तुम्ही लढत होतात का? तुम्ही शूर होतात, तुम्ही वीर, त्याच्यावर प्रश्न नाही, तुम्ही साहसी होतात, तुम्ही खरे मर्द होतात, तुम्ही मर्दमुखी गाजवली, तुम्ही रणवीर होतात, हे सगळं खरंच आहे. तुमच्या वीरतेला, तुमच्यातील शौर्याला सलाम, तुम्ही शूरच.
परंतु ते शूर असला तरी बाकी गोष्टींना मात्र मर्यादा होत्या की त्याच्या तुमच्या संस्थानांच्या हक्काच्या पलीकडे तुम्ही गेला नाही, हे गेले नाहीत. <coughs> लढ्याची मर्यादा कोणती आहे तर आपापले फक्त हे सुभे सांभाळत राहिले, आपापल्या संस्थाना संस्थानांसाठी फक्त ते अधिकार अबाधित राहावे आणि ते जसे अधिकार गेले तसे त्यासाठी फक्त लढ लढत राहिले, त्या विरुद्ध लढत राहिले. म्हणजे तुम्ही कुणाविरुद्ध लढत होता? इंग्रजांविरुद्ध लढत होता. पण इंग्रजांविरुद्ध लढताना तुम्ही काय कारण तुमचं होतं तर देश स्वतंत्र व्हावा, भारत स्वतंत्र व्हावा हे तुम्ही लढत होतात का? नाही दिसत याच्यामध्ये, कुठून दिसून येत नाही. तुम्हाला फक्त तुमचे जेव्हा तनखे बंद झाले, तुमचं मानधन बंद झालं, तुमचं सगळं बाकीचं सन्मान काय जे होतं ते बंद झालं, तुमचं सा तनखे किंवा आणखीन जी पदं होती ती बंद झाली, तेव्हा तुम्हाला तो अन्याय वाटला. आणि इतर प्रजेवर त्याच्या आधी पण शंभर वर्ष इंग्रज राज्य करत होते प्लासीच्या लढाईपासून, मग तेव्हापासून इंग्रज राज्य करत होते, अन्याय करत होते, जुलूम करत होते देशावर, जनतेवर, तो तुम्हाला जुलूम वाटला नाही. म्हणून तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं की नाही, आमच्यावर फक्त जुलूम नाही, आमचे अधिकार फक्त तुम्ही काढून घेतले, तुम्ही देशाच्या सर्वसामान्य माणसाचे अधिकार काढून घेतलेले आहे आहात, त्यामुळे आम्ही आमचा देश स्वतंत्र व्हावा हीच आमची इच्छा आहे. त्यामुळे मेरी झाशी नहीं दूंगी, मेरा ग्वालियर नहीं दूंगा हे नव्हे, मेरा भारत नहीं दूंगा, हमारा भारत नहीं दूंगे हम, हे तुम्ही मग हे यांनी म्हणायला पाहिजे होतं. हे जर म्हटलं असतं तर मग ते फक्त संस्थानांसाठी आपल्या वाचवण्यासाठी लढ लढत नव्हते असं ठरलं असतं आणि अख्ख्या देशासाठी ते लढले, देशासाठी लढत होते असं ठरलं असतं आणि देशामध्ये जागृती झाली असती आणि सामान्य माणूस पण त्या भावनेने प्रेरित झाला असता आणि त्याच वेळेला उठाव मोठा झाला असता आणि इंग्रजांना नकोस झालं असतं, इंग्रज खऱ्या अर्थाने निघून गेले असते त्याच वेळी. परंतु हे होऊ शकलं नाही. ज्या तीसच्या दांडी यात्रेने सामान्य माणूस प्रेरित झाला, सामान्य माणूस रस्त्यावर आला, ज्या बेचाळीसच्या चलेजाव चळवळीने सामान्य माणूस रस्त्यावर आला, तो भारत माता की जय म्हणू लागला. ते तेव्हा झालं का? तर तेव्हा होऊ शकलं नाही. ह्याचं कारणच ही मर्यादा आहे की ते कुणी मेरा भारत नाही दूंगा असं म्हटलं नाही. आपापले फक्त संस्थाने फक्त आपली संस्थानं वाचवली, त्यांचे अधिकार दिलेले जे ते, ते अधिकार दिलेले तुम्ही काढून घेतले म्हणून हे पेटून उठले, ह्यासाठी ते लढले. हीच त्या लढ्याची मर्यादा आणि हेच त्या लढ्याचं दुर्दैवाने म्हणून लढायला हे आलेलं अपयश. शूरवीर प्रचंड त्यांच्याकडे शौर्य होतं, निधड्या छातीचे होते, निधड्या छातीने ते सामोरे गेले तेव्हा त्यांच्या वीरतेला, त्यांच्या शौर्याला आपण सर्वच जण सलाम करतो. ती गोष्ट, ती भाग वेगळी, परंतु अगदी वस्तुनिष्ठ बोलायचं तर मेरा भारत नाही दूंगा असं कोण म्हटलं नाही. ही त्या लढ्याची मर्यादा होती. मंडळी धन्यवाद. जय हिंद, जय भारत.